नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की ट्राय करा, न आवडणारेही आवडीने खातील, शंभर टक्के खात्री देऊन सांगते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कांद्याची पात स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घेतलेली आहे. आता गॅसवर कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी. लगेचच त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे मोहरी छान फुलली गेल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे ठेचलेला लसूण. इथे मी सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या, त्या ठेचून घेतल्यात. लसूण घातल्यानंतर तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे चिरलेली कांद्याची पात. सर्व पात घालून झाल्यानंतर भाजी परतून घ्यायची आहे. ही भाजी करताना सुरुवातीलाच मीठ घालू नका, भाजी छान शिजल्यानंतर शेवटी मीठ घाला. आता याच्यामध्ये घालायचं आहे भिजवलेली मुगाची डाळ. मुगाची डाळ घालून तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. पुन्हा ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हळद आणि चवीनुसार लाल तिखट आणि पुन्हा ही भाजी परतून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपीसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आता या स्टेजला आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला ही भाजी जास्त दिसते आणि शिजल्यानंतर अगदी थोडीशी बनते, म्हणूनच या भाजीमध्ये सुरुवातीला मीठ न घालता भाजी शिजल्यानंतर मीठ घालावे, नाहीतर आपला अंदाज चुकून भाजी खार होऊ शकते. इथे तुम्ही बघू शकता आपली आता भाजी शिजली गेली. आता ह्याच्यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे तयार आहे. धन्यवाद.